तर मित्रांनो, आज आपल्यासाठी मी एक चांगला विषय घेऊन येतो आहे. तर तो विषय म्हणजे टोमॅटो. आणि टोमॅटो म्हणजे शेतकऱ्यांच्या अति जवळचा प्रश्न.
बरोबर आहे.
आणि आज रोजी आपण जिथे आहे तिथे हा क्षेत्र गिरणारे, तालुका जिल्हा नाशिक आहे. आणि या ठिकाणी नवीन कन्सेप्ट चालू झालेली आहे मित्रांनो, ती म्हणजे ग्राफ्टिंगचं टोमॅटो लागवड. आता ग्राफ्टिंग टोमॅटो लागवड जे लोक करतायत ती कन्सेप्ट कशा पद्धतीने आहे, त्याचे तोटे काय, त्याचे फायदे काय आणि खर्च किती येतो, परत उत्पन्नामध्ये काय बदल होतो, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आज आपण इथे चर्चा करणार आहोत. तर ग्राफ्टिंग खऱ्या अर्थाने जी कन्सेप्ट चालू झालेली आहे ती गिरणारे बेल्ट म्हणजे हा टोमॅटो बेल्ट आणि या ठिकाणी डम्पिंगचा प्रॉब्लेम फार जास्त प्रचलित होताना आपल्याला दिसत आहे गेल्या 2-4 वर्षापासून. आणि त्यातल्या त्यात उमराळे बेल्टला खूप जोरात डम्पिंग होते, त्यामुळे लोकांनी सुरुवातीला तिकडे प्रयोग केले आणि तिकडे आपल्या शेतकऱ्यांचे काही मित्र परिवार वगैरे होते, त्यांनी इकडं मार्गदर्शन करून इकडं सुद्धा ग्राफ्टिंग लागवडीसाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. नमस्कार, मी मारुती जाधव, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज आपण प्रयोगशील शेतकरी श्री अनिल गोपाळ थेटे यांच्याशी आपण संवाद करतो आहे.
माझं नाव अनिल गोपाळ थेटे, राहणार गिरणारे, तालुका जिल्हा नाशिक. आम्ही म्हणजे जवळजवळ 12,000 काडी ग्राफ्टिंगची आणली आहे. आणि सुरुवातीचे प्रॉब्लेम म्हणजे ग्राफ्टिंगचा असा विषय का ग्राफ्टिंग का करायचं, तर पूर्ण आमचं म्हणजे जवळजवळ आता इथं पूर्ण ह्या प्लॉटमध्ये आणि शेजारच्या प्लॉटमध्ये पूर्ण डम्पिंगचा प्रॉब्लेम होता. आणि भरपूर प्रयत्न केले त्याला, भरपूर ड्रिचिंग आहे ते करूनही पण डम्पिंग थांबत नाही. आणि मग आम्ही जी कडक व्हरायटी त्याच्यावर जास्त डम्पिंग येतं, मग अनिशा केशर आम्ही ट्राय केली तिथं, पण 2-3 वर्षानंतर अनिशा केशरवर पण डम्पिंग यायला लागलं. मग त्याच्याकरता मग हे जे ग्राफ्टिंगचं जे नवीन जी पद्धत आली ती आम्ही पहिल्याच वर्षी ग्राफ्टिंग करतोय. त्याचा आयडिया फक्त आपण आता बाहेरून घेतली, आमचं पहिलं वर्ष असल्यामुळे आम्ही ते आता ट्राय करतोय, पण जिकडून तिकडून माहिती घेऊन. तर विषय असा की ते आम्हाला म्हणजे आम्ही बारामतीवरून रोप मागवलं, त्याचा म्हणजे इथपर्यंत ट्रान्सपोर्ट खर्च वगैरे धरून आम्हाला 9 रुपये काडी ती पडली, एक पर काडीला 9 रुपये लागले. आणि मग ही ग्राफ्टिंगचं निवडायचं कारण मेन आमचं हेतू हाच का डम्पिंग होऊ नये म्हणून. आता ऐकून आहे आम्ही आणि आता बघूया त्याचा अनुभव कसे कसे येतात ते पुढं कळालंच. पण सध्या तरी मग त्याचे असं एक तर विषय म्हणजे डम्पिंग होत नाही. आणि नंतर आता त्याची आम्ही झाड लावलंय, 16-15 ऑगस्टला लागवड झालाय आता. आणि झाडाने सुरुवातीला थोडंसं हळूहळू झाड पिकअप घ्यायला थोडंसं त्याला सुरुवातीचे दिवस थांबलं होतं ते 5-6 दिवस, पण नंतर एकदा त्यांनी पिकअप घेतलं तर जे आमचं आपलं रेग्युलर लागवड आहे त्याच्यापेक्षा त्याचा पिकअप आता जास्त वाटू राहिला. आणि खाली त्याला वांग्याचं झाड म्हणजे वांग्यावरती ग्राफ्टिंग केलेलं आहे, खाली त्याला वांग्याचा जो झाड आहे म्हणजे त्याचा जो स्टंप अगदी कडक असल्यामुळे आता जो पाऊस झाला त्या पावसामुळे त्याच्यावर बाकीचे आमचे जे रेग्युलर प्लॉट आहेत तिथं गळ आले आपले टमाट्याच्या झाडांना हवेमुळं किंवा काही कारणाने, पण इथं ते वांग कडक असल्यामुळे ते झाडाला काही इजा झाली नाही, ते पूर्ण व्यवस्थित आहे झाड. आणि आता म्हणजे आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार का ग्राफ्टिंग त्याचे जे आता त्याचे फुटवे वगैरे चांगले राहतात, त्याला फुल सेटिंगला प्रॉब्लेम येत नाही, फळांची संख्या चांगली राहते आणि नंतर जेव्हा आपण माल जो तयार होतो तो पण एकसारखा चांगला माल तयार होतो. आणि जे आपले रेग्युलर प्लॉटचे जे खुडे त्या खुड्यांपेक्षा याचे खुडे जवळजवळ 5-6 आम्हाला सांगण्यात आले की 5-6 खुडे जास्त होतात, म्हणजे उत्पादन वाढूनच जातं आणि चांगल्या प्रकारे माल येतो आणि चांगल्या क्वालिटीचा माल बनवतो, असे त्याचे फायदे आहे. आणि खर्च त्याला सुरुवातीला आम्ही खर्च जो हुंडीचा आहे मेन तो आम्ही पेपर टाकलाय, ड्रिपच्या 2 नळ्या आहे आणि त्याला झाडाला सपोर्ट म्हणून एक काडक्या लावलेलं आहे. आणि ते झाड सुरुवातीला लागवड झाल्या झाल्या ते झाड लगेचच आम्ही बांधून घेतलं आणि त्याला काही ड्रिचिंग वगैरे जे आपले रेग्युलर आहे, जे रेग्युलर प्लॉटची जी प्रॅक्टिस आहे तीच फक्त आपण आम्हाला जी ज्यांनी माहिती दिली त्यांच्या म्हणण्यानुसार थोडंसं नत्राचं प्रमाण त्याला जास्त पाहिजे, नत्र मग आम्ही त्या पद्धतीने आम्ही त्याला ज्याच्यातून जास्त नत्र जाईल असं ड्रिचिंग चालू आहे त्याच्या.
तुमच्याकडे पूर्ण क्षेत्र किती आहे?
आता पूर्ण टमाट्याचं 12 एकर क्षेत्र आहे.
12 एकर, त्यापैकी तुम्ही किती एकर लावलेले आहे?
5 एकर.
ग्राफ्टिंग किती लावलेले आहे?
5 एकर.
5 एकर वरती ग्राफ्टिंग केलेली आहे.
ग्राफ्टिंग आहे, हा.
आणि हे जे टोमॅटो व्हरायटी आहे आता तर ती कोणती आहे?
आता ही आम्ही योगी भरली.
अच्छा, तर खाली वांग्याचं झाड आहे, बरोबर?
योगी. आणि खाली हो.
आणि त्याच्यावरती तुम्ही योगी 35 भरलेली आहे.
हा.
आणि त्याच्या आता पुढे आपण बघणारच आहोत मित्रांनो, कंटिन्यू तुम्हाला मी शेवटपर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून याचा जो काही रिस्पॉन्स आहे, जे काही लोकांची आता चर्चा चालू आहे की ग्राफ्टिंगच्या टोमॅटोला जास्त उत्पन्न मिळतं, ग्राफ्टिंगच्या टोमॅटोला डम्पिंग होत नाही, खर्च कमी लागतो, म्हणजे जर तुमचे पावडरी म्हणा, त्याच्यामध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक आणि पोषण सुद्धा जे आपण करतो त्याच्यावरती सुद्धा आपली बचत होते. ही एक कन्सेप्ट लोकांमध्ये चालू आहे. तर त्या खरंच काय इम्पॅक्ट पडलेला आहे त्या गोष्टीचा मी तुम्हाला एक एक व्हिडिओ करून दाखवणार आहे. आज रोजी तुमचा प्लॉट हा किती दिवसाचा झालेला आहे?
आता 15 ऑगस्टला लागवड आहे समजा.
15 ऑगस्टला लागवड आहे आणि आज 28 तारीख आहे, म्हणजे जवळपास आता आपला 13 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हा, 15 ऑगस्ट. आज 28 तारीख, 13 दिवसाचा. बरोबर. हा, 13.
तर असं पण ऐकण्यात आलं होतं की उमराळेला खूप जास्त डम्पिंग आहे, म्हणजे पूर्ण नाशिकच्या तुलनेत उमराळेला जास्त डम्पिंग होतं आणि तिथं काही प्लॉट सक्सेस झाले, हे तुमच्या ऐकण्यात आलेलं होतं?
आम्ही तिथं जाऊन बघितले आहे ते प्लॉट उमराळे गावाला जाऊन, आणि काही शेतकऱ्यांचं असं तिथं सांगण्यात आलं की त्यांच्याकडे म्हणजे आता रेग्युलर 5-6 वर्ष झाले त्यांचं ते ग्राफ्टिंगचं चालू आहे.
अच्छा, हा हा हो, बर,
तर सुकवा मात्र आलेलं नाही. अगोदर पूर्ण सुकवायचा, पण आता बराच फरक पडला.
म्हणजे सुक्यावरती रामबाण उपाय मिळाला.
मग त्यांच्या रामबाण उपाय आणि त्यांच्याच म्हणण्यानुसार आम्ही म्हणजे खरी तिथून आम्हाला मिळाले आणि तिकडे आमचे मित्र काही नातेवाईक आहे, त्यांचं याच्या सल्ल्यानुसार आम्ही निर्णय घेतला बा ग्राफ्टिंग करायचं असं.
अच्छा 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 तर आता हे जे ग्राफ्टिंग केलेले आहे ते किती दिवसाचं ग्राफ्टिंग खाली जे वांग आहे ते किती दिवसाचं असतं, काही आयडिया आहे का?
वांग आहे ना, असं 20 एक दिवसाचं झाड तयार झालं वांग्याचं ग्राफ्टिंगसाठी. म्हणजे त्याचा स्टंप ग्राफ्टिंग जोगा तयार झाला का ते, आणि टमाट्याचं म्हणजे 20 एक दिवसाचं वांग आणि आपल्या टमाट्याचं रोप राहतो 15, 17, 18 दिवसाचं, 20 दिवसाचं. असं म्हणजे टमाट्याचं त्याच्यावर ग्राफ्टिंगला करतात.
आणि
कारण की आमचं फर्स्ट पहिलं वर्ष आहे, त्याच्यामुळे त्याची आयडिया नाही. आम्ही तिकडून माहिती घेतो आणि त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही प्रॅक्टिस करू राहिलो. तर त्यांच्या म्हणण्यानुसार सुरुवातीला झाडाला पिकअप घ्यायला आपल्याला खर्च आहे. त्यावेळेस आपल्या ड्रिचिंगा यांच्यापेक्षा, आपल्या रेग्युलर लागवडपेक्षा त्याच्या ड्रिचिंगा थोड्या जास्त चालू आहे. कारण की झाडाची ग्रोथ, कारण की झाडाला सेटल व्हायला ती मुळी, ती वांग्याची मुळी फुटून ते झाड चालू व्हायला पिकअपला, असं त्यांच्या म्हणण्यानुसार. आता आमचा अनुभव कसा आहे, तर आम्हाला तर आता 13 दिवसाच्या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं झाड दिसते, कारण की ड्रिचिंग चालू. पण त्यांच्या म्हणण्यानुसार थोडं झाड उठायला टाइम लागतो, पण एकदा झाड सुरू झालं, स्टार्ट झालं, पिकअप घेतला की ते आपल्या रेग्युलर लागवडपेक्षा पुढे जातं आणि त्याला खत पण कमी लागतात, पेस्टिसाइड कमी लागतात, असं त्यांचं म्हणणं आहे.
ओके, हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.